नमस्ते. श्री परमज्योती कल्कींचा चमत्कार बघूया. मी सीमा दास, भुवनेश्वर येथे राहते. आम्हाला आर्थिक समस्या होत्या. आमच्या भविष्याच्या असुरक्षिततेच्या काळजीने मला खूप त्रास होत होता. इतरांकडून मला खूप लवकर मानसिक दुःख होत होते. माझी कृती व इतरांसोबतच्या वागणुकीबद्दल माझ्यात खूप अपराध भावना होती. अर्थातच मला खूप मानसिक त्रास होता हे सांगण्याची गरज नाही. मी निराशेच्या अवस्थेतून जात होते. माझ्या आयुष्यात आनंद नव्हता. त्यात भर म्हणजे मला तब्येतीच्या खूप साऱ्या समस्या होत्या. मुक्ती मोक्षा यज्ञ क्लासेस व आनंद दीक्षेत भाग घेतल्यानंतर माझे आयुष्य बदलले. माझा मानसिक त्रास, आरोग्य समस्या, भविष्याविषयी असुरक्षितता, साचलेले मानसिक घाव आणि अपराध भावना खूप प्रमाणात कमी झाली. माझे ईश्वर श्री परमज्योती अम्मा भगवान, माझे माता पिता यांनी माझे आयुष्य स्वतःच्या ताब्यात घेतले. समस्या येतात पण ईश्वरी कृपेने त्यांचे आपोआप निरसन होते. आता मी इतरांचा स्वीकार करू शकत आहे व त्यांच्याबरोबरचे माझे नाते सुधारले आहे. Sri Paramjyothi Bhagavati भगवानांसोबतचे माझे बंधन दृढ झाले व मला त्यांची उपस्थिती सतत जाणवते. मी माझ्या आयुष्यात अकारण आनंद व शांती अनुभवत आहे. माझ्या आयुष्यात असे महान परिवर्तन केल्याबद्दल धन्यवाद अर्पण करायला माझ्याकडे पुरेसे शब्द नाहीत. माझे प्रिय श्री परमज्योती भगवती भगवान, कोटी कोटी प्रणाम.